नागपूर घटनेच्या पार्श्वभूमीवर उदगीरात रात्रभर पोलिसांचा खडा पहारा. विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर हटवावी या मागणीसाठी 17 मार्च रोजी राज्यभर आंदोलन करण्यात आलं होतं. नागपुरात 17 मार्च रोजी रात्री अचानकपणे दोन गटात वाद निर्माण होऊन काही वाहनांची जाळपोळ करण्यात आली, दगडफेकही करण्यात आली. या दगडफेकीत पोलीस कर्मचारी जखमी झाले. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधाराच्या नळकांड्यांचा वापर करून परिस्थिती नियंत्रणात आणली. नागपूरच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर उदगीर शहरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याकरिता उदगीर शहर पोलीस व उदगीर ग्रामीण पोलिसांनी उदगीर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात 17 मार्च रोजी रात्रभर गस्त वाढवत पोलीस बंदोबस्त लावल्याचे चित्र दिसून आले.